साडे दहा वाजले आणि पोहोचलो आता आम्ही इथं.
प्रत्येक संकष्टीला फ्री ऑफ कॉस्ट असतो जाणं येणं, प्लस पाणी असतो सर्वांना, नाश्ता असतो, वेफर नाश्ता असतो उपवास असल्यामुळं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. छोटस बेट आहे समुद्रामध्ये, त्याच्यावर हे मंदिर उभारलंय.
Hi guys, good morning.
Hi guys, good morning. आज आहे संकष्टी चतुर्थी.
आज आहे संकष्टी चतुर्थी. आम्ही चाललोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
आम्ही चाललोय दर्शन करायला.
आमची चिल्लर पार्टीचा इंट्रो तर बघितलाच असेल तुम्ही. आज चाललो आम्ही Morave Koliwada, तिथं मुरबा गणपती दर्शन करायला चाललो आम्ही. मस्त मंदिर आहे, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. समुद्राच्या मधोमध मंदिर आहे. चला आता सगळी रेडी झालोय आम्ही, निघ निघतो आता. आणि हे बघा सार्थक पाटील. चला निघूया आता. गणपती बाप्पा मोरया. जायचं आपल्याला पाम बीचनी. चला आता कोपरखैरण्यातून निघलो आम्ही. चला पेट्रोल टाकून झालं आता. चला सिग्नल सुटला, पाम बीचला सुरुवात. काही आपण चाललो ना, मंदिर एवढा भारी आहे ना. मोरावे गावचे कोली बांधवावी बांधले तो समुद्रात. बघा आवडेल तुम्हाला व्हिडिओ, फक्त पूर्ण बघा, खूप मजा येईल. आता पाम बीचची सुरुवात होईल. सानपाडा सिग्नल क्रॉस केला तर डायरेक्ट तुम्हाला बेलापूरचा सिग्नलला पोहोचल्यावर दाखवतो मी तुम्हाला. काही आज संडे पण आहे ना, संकष्टी पण आहे, भरपूर गर्दी असते तिथं. आणि प्लस बोटीने जायला लागतंय. समोर वहालचा बोर्ड लागलाय, हा ब्रिज नाही चढायचा. शेतून यू टर्न मारायला लागेल आपल्याला त्या साईडला जायला. हे बघा हा लेफ्ट घ्यायचा आहे लगेच. रॉयल एनफिल्डचा शोरूम आहे इथं, उलवे सेक्टर एकवीस, इथून राईट घ्यायचा आहे.
राईट घेऊन लगेच लेफ्ट. कोलिम कसा सुकट टाकलंय. इथं लाईन लागलेली असतं. साडेदहा वाजल्यान पोहोचलो आता आम्ही इथं. तर आलो तर बघतोय तर गर्दी भरपूर आहे. ऑलरेडी इथं लाईनीची वगैरे व्यवस्था केलेली आहे सगळी. आणि मेन प्रॉब्लेम आहे, अजून पाणी नाही आलं, भरती नाही आली. जोपर्यंत भरती नाही तोपर्यंत प्रवासच नाही करू शकत मंदिरापर्यंतचा. आता गर्दी दाखवतो मी तुम्हाला किती आहे ते. हे बघा, भरपूर गर्दी आहे. इथून लाईन आहे, अजून लोक येतील म्हणून आम्ही लवकर आलो आहे. मंदिराबद्दल थोडी माहिती आपल्याला देतील दादा इथे Morave Koliwada. सांगा दादा, म्हणजे मंदिर कधीपासून बांधलंय
मंदिराला आमच्या आता तीन वर्ष झाले. तर ते अगोदर आहे ना छोटा दगड दगड बांधकाम होता, पण आमचे जे होडीवाले मित्र आहेत सर्व, आता हे सर्व होडीवालेच आहेत, सर्वांची मेहनतच आहे ते मंदिर बांधायला. पण आमचे तेजस म्हात्रे, रितेश म्हात्रे, शरद म्हात्रे आणि मी स्वतः, एक इच्छा होती मनात कधी तर आर सी सी बांधूया. ते इच्छेला प्रवीण, रतनदादा, आपला दिनेश म्हात्रे, पदाकाका, भरपूर असे लोक आहेत, प्रत्येकाची नावं घेणं शक्य नाही आहे. तर त्या लोकांनी खूप मोलाचा सहकार्य केला. प्रत्येकाची होडी असायची तिकडे. सकाळी आम्ही सात साडेसातला जायचो, जेवण तिकडे सर्व तिथेच. अशा प्रकारे तो मंदिर बांधला.
आणि लोक कुठून कुठून येतात दर्शनाला?
लोक आता पूर्ण रायगड जिल्हा बोलला तरी चालेल, कारण तो यूट्यूबमुळं हा मंदिर पूर्ण सर्वत्र पसरलेला आहे. तिकडनं पण लोक फार, आता तुम्ही जाल तिकडे दिवाल्याच्या वगैरे बोटी असतात, दिवाले, माहुल, वाशी, मागे तर उरण मोऱ्यावरनं बोटी आलेल्या.
कसं तिथे पोचायचं कसं असं? हां बरोबर. हां हां
जसं लोकांना समजते तसं लोक येत आहेत.
ओके. प्रत्येक संकष्टीलाच असतं?
प्रत्येक संकष्टीला फ्री ऑफ कॉस्ट असतो, जाणं येणं, प्लस पाणी असतो सर्वांना, नाश्ता असतो, वेफर नाश्ता असतो उपवास असल्यामुळं.
ओके, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
ओके.
पाणी यायला अजून एक दीड तास लागेल, बारा वाजून जातील. पण गर्दी बघा किती झाले. हे बघा किलबिलची मस्ती चालू झाले. काय करायचं, अजून एक दीड तास लागेल, थांबू. लाईन बघा कुठं चालले. पाणी वाढत चाललंय आता, तयारी चालली यांची, बोटी वगैरे रेडी करतात. गर्दी बघा, एक तास झाला ला इथंच बसले आम्ही. गर्दी अजून लाईन बघा मागं पण गेली पूर्ण.
बघा मोरावे गावातून किती सोय केली जाते लोकांची. लांबून लांबून लोक येतात. पाण्याची व्यवस्था आहे सगळी, वेपर सर्व यांच्याकडूनच, यांच्या मंडळाकडूनच आहे, मोरावे गावच्या कोळी बांधवांकडून. आता आता सुरुवात होईल. लाईन सोडली, सगळे आता होडीत बसतील. पहिली बोट सोडली, बघा सगळ्या बोटी सोडल्या, पाण्याची लेवल वाढली. आता एकदम पद्धतशीरपणे सगळ्यांना सोडण्यात येते. दादा सगळे अरेंजमेंट करतात. चला आता फायनली नंबर आला आमचा, बोटीत बसतो. हा ये त्या चला निघलो आता. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता प्रवास सुरू झाला. गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघलो आम्ही बोटीतून. जगा पोचलो. सार्थक खाडीचा व्ह्यू बघा. हे बघा एन आर I colony. हे बघा आपलं बेलापूर, नवी मुंबई सगळं दिसते इथून. बोट रिटर्न चालली आहे परत माणसांना आणायला. फायनली आता पोहोचतोय. हे बघा पोहोचलो, बघा पोहोचलो.
छोटस बेट आहे समुद्रामध्ये, त्याच्यावर हे मंदिर उभारलंय. बघा गावकऱ्यांनी किती मेहनत केली बघा. एवढ्या खोल समुद्रात मंदिर बांधण्याचं म्हणजे काही काऊ नाही. हो, एवढीच जागा आहे बघा. छान अरेंजमेंट केली आहे. आता बा भाविकांसाठी शेडची व्यवस्था पण केली. मुरबा गणपती देव प्रसन्न. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा बोटीतून चढायला पण पायऱ्यांची कशी मस्त व्यवस्था केली आहे, चढायला उतरायला. बघा बोटीतून उतरलो, लाईनवर थांबलो आता सगळे. व्ह्यू बघा किती छान आहे. हम्म हे बघा ओढ्यांवर ओढ्या येतात, फुल पब्लिक भरून, गर्दी वाढत चाललेली आहे. मग आता ही रिटर्न चालली तीच होडी. ओढ्यांवर ओढ्या भरून येतात बघा.
हिला घे उजवायला घे त्यांची.
बघा गर्दी किती आहे, लाईन वाढत चालली आहे, जागा अपुरी पडेल असं वाटतंय. बघा पुन्हा एक होडी आली.
मंगल मूर्ती.
मोरया. हे बोल लवकर, बोल जोरात बोल. मोरया. <laughs> हा पोचलो मंदिरापर्यंत आता.
आजी आजी पाटणारच काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. हे बघा बाप्पाचं दर्शन घ्या. समुद्रामध्ये बसलाय बाप्पा, बघा कसा बेटावर. बोलो कर. हे बघा दर्शनानंतर सगळ्यांना पाणी, वेफर, फलाहाराची सोय केलेली आहे सर्वांना. बघा बेलापूरवरून पण बोटी येतात, ट्रॉम्बे इकडून सगळीकडून येतात. आहे. घेतले ना सगळे घेतले. हे बघा लहान मुलं पण सेवा करतात कशी. मोरावे गाव. हे बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बघा गावातल्या मोरावे गावातल्याच मुली आहेत सर्व, लहान मुलं वगैरे सर्वजण मिळून इथे सेवा करतात लोकांची. हे बघा दर्शन झालं आता, आता निघालो आम्ही पुन्हा जेटीवरच सोडण्यात येईल आम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या गाव होड्यांवर होड्या चालल्यात बाप्पाच्या दर्शनाला. आज संकष्टी चतुर्थी आहे. बघा पोचलो पुन्हा जेटीवर. अजून गर्दी बघा किती आहे, अजून रांग आहे तिथेच आहे बघा. बोटींवर बोटी भरून चालल्यात. गणपती बाप्पा.
हे बघा, पद्धत पद्धतशीरपणे एकदम रांगेत सर्वांना सोडण्यात येत आहे. नक्की दर्शनाला या. दादांचे खूप खूप आभार.
Thank you.
सर्वांना बोटीने पूर्ण सेवा गाववाल्यांकडून करण्यात येत आहे. बाप्पाचे पण दर्शन खूप छान झाले. एक नंबर सेवा आहे दादाची.
ओके, चल, धन्यवाद.
Thank you दादा, धन्यवाद.
चल ये परत ये.
हो, पुन्हा पुन्हा येऊ आम्ही आणि यूट्यूबवर सर्व व्हिडिओ बघून अजून लोक येतील इथे.
हा या परत या.
ओके,
चल चला, संकष्टी सोडून परत कधी या.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. एक शेवटचा दाखवतो शॉर्ट तुम्हाला गर्दीचा. बघा गर्दी किती आहे. सकाळी आलो होतो तेव्हा तेवढी पब्लिक नव्हती. बरोबर. <laughs>